नमस्कार, माझं नाव शाल्वी प्रसाद मोकाशी. सेवासदन इंग्लिश मीडियम स्कूल, पुणे या शाळेत शिकते. इयत्ता चौथीमध्ये आहे. वय वर्ष 9. मला मनाच्या श्लोकांमध्ये दुसरा श्लोक हा खूप आवडलेला आहे, कारण का सर्व मनाच्या श्लोकांचा सार यात आहे. मना सज्जना भक्तिपंथेची जावे, तरी श्रीहरी पाविजे तो स्वभावे. जनी निंदते सर्व सोडोनी द्यावे, जनी वंद्यते सर्व भावे करावे. श्री रामदास स्वामी मनाच्या श्लोकांद्वारे आपल्याला हे सांगत आहेत की सर्वांनी भक्ती मार्गावर चालावे. या श्लोकात श्री रामदास स्वामी मनाला सज्जनाशी हाक मारत आहे. कर्ममार्ग, योगमार्ग आणि भक्तिमार्ग हे तीन मार्ग आहेत परमेश्वर प्राप्तीचे. त्याच्यातला भक्तिमार्ग हा सर्वात सोपा मार्ग आहे. जनी निंद्यते सर्व सोडोनी द्यावे, जनी वंद्यते सर्व भावे करावे. म्हणजेच आपल्यातले सर्व दुर्गुण, सर्व वाईट गोष्टी काढून टाकायच्या आणि जे सर्व चांगले गुण, सर्व सर्व चांगल्या गोष्टी ज्या असतील त्या आपल्यात घ्यायच्या. तर मग तुम्ही आणि आम्ही असं ठरवूयात की आपण सगळ्यांनी भक्ती मार्गावर चालायचं. श्री जय जय रघुवीर समर्थ. धन्यवाद.